पाहिल्यानंतर येणाऱ्या 7 मेला आणि येणाऱ्या 4 जूनला या निवडणुकीमध्ये तटकरे साहेब प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी आता कुठल्या भविष्यवेत्याची गरज नाही. सकाळपासून मी अलिबागला 10 वाजता पोहोचलो आणि मला वाटते सर्वच आमदार माझे मंत्रिमंडळातील आणि या मतदारसंघाचे मला भेटले आणि आज व्यासपीठावर या एकीचं दर्शन झाल्यानंतर मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अतिशय चपलकपणाने सगळे शोभतात. तर यावेळेला अनेक मतभेदांची भाषणं मी त्यांची ऐकली होती. आज सुनील तटकरे साहेबांना निवडून आणण्यासाठी घेतलेली शपथ मी ऐकली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं निवडणुकीमध्ये व्यूहरचना करत होते, क्षणाला कधी दोन पावलं मागे यायचे, निवडणूक जिंकायची आणि म्हणून आज शत्रूवर हल्ला करताना हे सगळे आमदार एकत्र येऊन शत्रूवर हल्ला करताना दिसत आहेत. मला मनापासून या सगळ्या आमदारांचं मनपूर्वक मी आभार मानतो. तिन्ही पक्षाचे नेते मंडळी आज तटकरे साहेबांच्या मागं प्रचंडपणाने उभे आहेत, त्यांचंही मी कौतुक करतो, त्यांना मी धन्यवाद देतो. बंधू भगिनींनो, सकाळी योगेश कदम पहिल्यांदा मला आमदार भेटले. त्यांनी सांगितले की पहिल्यांदा आम्ही घड्याळाला मतदान करणार आहोत. मी त्यांना सांगितले की कोल्हापूरला आम्ही पहिल्यांदा धनुष्यबाणाला मतदान करणार आहोत, कारण दोन्ही मतदारसंघामध्ये यापूर्वी कायम आमचं घड्याळ चिन्ह असायचं. आजपर्यंत राष्ट्रवादीचे खासदार निवडून येत होते. आता दोन्ही धनुष्यबाण असल्यामुळं आम्ही धनुष्यबाणाला आज बटन दाबणार आहोत. म्हणजे राज्यामध्ये आता महायुती झालेली आहे, सगळीकडे नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला आपला महायुतीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे, ही सगळ्यांनी शपथ आपल्याला घ्यायची आहे. मी 2-3 मिनिटंच आपला वेळ घेणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की 3 वर्षापूर्वी आपल्या या अलिबागमध्ये रायगड वैद्यकीय महाविद्यालय आपलं मंजूर झालं आणि तिसरं आता ही आपली प्रवेश तिसरं वर्ष सुरू झालेलं आहे. आता आपण हॉस्पिटल आणि आपण कॉलेज आता नवीन बांधायला काढलेलं आहे. 406 कोटी रुपयाचं रँक नावाच्या आता या कंत्राटदाराला एक काम आपण दिलेलं आहे. वाटतं येत्या काही काळामध्ये हॉस्टेल आणि सर्व सुविधासह 1000 कोटी रुपये आम्ही अलिबागला खर्च करून एक वैद्यकीय नगरी आम्ही उभारू. दुसरं, परवा तटकरे साहेबांच्या आग्रह खातर आपण उसर तालुका अलिबाग जिल्हा रायगड या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये ॲलोपॅथीचे शासकीय कॉलेजेस होते, आपले आयुर्वेदिक शासकीय कॉलेजेस होते, होमिओपॅथिकचे शासकीय कॉलेज होते, परंतु युनानी कॉलेज नव्हतं. 80 कोटी रुपयाचं आपण परवाच उसरला आपण युनानी कॉलेज काढलं आणि पुढच्या या जूनपासून आपण प्रवेश प्रक्रिया सुरू करतोय आणि मला वाटतं तिथे फार मोठं काम या निमित्तानं उभं राहील.
आता ज्या ठिकाणी मेडिकल कॉलेज उभारलं जात आहे त्याच्या 30 किलोमीटरच्या आत एक ग्रामीण सेंटर काढलं पाहिजे असं NMCच्या नॉर्ममध्ये आहे. मी तटकरे साहेबांना सांगितलं की आपल्याला 30 किलोमीटरच्या आत आपल्याला अलिबागपासून म्हणजे हॉस्पिटलपासून त्या 30 किलोमीटरच्या आत आपण एक ग्रामीण सेंटर 200 बेडचं हॉस्पिटल काढू शकतो. आपण निवडणूक झाल्यानंतर आचारसंहिता उठल्यानंतर ते स्थळ सांगा, 200 बेडचं आपण ग्रामीण सेंटरमध्ये तिथं हॉस्पिटल असेल, त्यानंतर तिथं बोर्डिंग असतील, अशा रीतीने जवळजवळ 200 कोटी रुपयाचा आपण खर्च करून उभा करू शकतो आणि आपण हे चांगलं काम या निमित्ताने उभं करू शकतो. मी अधिक बोलणार नाही, कारण सुनील तटकरे साहेबांचा मुहूर्त वगैरे तुम्हाला माहिती असतोय, कडक असते सगळं सगळं त्यांचं देव भावना सगळ्या ते, त्यामुळे त्यांना 1:30च्या आत फॉर्म भरायला जायचं आहे. मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि विजयी सभेला पुन्हा मी येईन याचा वचन देतो.